राष्ट्रीय लोक अदालतीत एकाच दिवशी 978 प्रकरणे निकाली. वाशिम. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली व महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांनी दिलेल्या निर्देशानुसार 27 जुलै 2024 रोजी जिल्ह्यातील सर्व तालुका तसेच जिल्हा न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश वाशिम SV हांडे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर वाशिम VA Tekwani यांनी ज्या पक्षकारांची प्रकरणे न्यायालयात प्रलंबित आहेत तसेच दाखलपूर्व प्रकरणे राष्ट्रीय लोक अदालत असलेल्या पक्षकारांनी आपले वाद समोपचाराने कायमचे मिटवण्याकरिता लोक न्यायालयामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन केले होते. राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये एका दिवसात जिल्ह्यातील न्यायालयात प्रलंबित असलेल्या एकूण 891 प्रकरणांचा तसेच दाखलपूर्व 87 प्रकरणे असे एकूण 97 प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी आले होते. एकूण रुपये 20 कोटी 57 लक्ष 705 रकमेची प्रकरणे यावेळी निकाली काढण्यात आली आहे. राष्ट्रीय लोक अदालत यशस्वी होण्यामध्ये वकील संघाचं व जिल्हा पोलीस दलाचं सहकार्य मिळालंय. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.